नेरळ शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख हेमंत उर्फ बंडू क्षीरसागर हे सध्या ऍक्शन मोडमध्ये आलेत. त्यामुळे आता नेरळ शहरात चुकीला माफी नाही असाच त्यांचा पवित्रा दिसून आलाय. गेल्या महिन्याभरापासून नेरळ शहरात नागरिकांना इतर समस्यांसोबत पाणी समस्येनं ग्रासलंय. काही परिसरात महिलांना हंडाभर पाणी देखील मिळत नसल्यानं पाण्यावरून सुरू झालेली बोंबाबोंब ही थेट शिवसेना शहर प्रमुख यांच्या कानावर पोहोचल्यानं शहर प्रमुख यांनी ऍक्शन घेत आपल्या शिवसैनिकांच्या सोबतीनं थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठलं आणि सरपंच, उपसरपंच तसंच सदस्य यांना सोबत घेऊन पाणी टंचाई परिसरात पाहणी केली. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीची ओळख आहे. परंतु सध्या ग्रामपंचायत आर्थिक कोंडीत सापडली असून नागरिकांच्या मूलभूत गरजा देखील पुरवण्यास अकार्यक्षम ठरत असल्याचं चित्र आहे. वॉर्डमधून निवडून गेलेले सदस्य यांचे देखील आपल्या वॉर्डमध्ये लक्ष नसल्यानं नागरिक आता सत्ताधारी नेत्यांच्या जवळ न जाता राजकीय विरोधकांकडे आशेनं पाहतायत. नेरळ पूर्व परिसरात मातोश्री नगर असो की जयदीप गणेश मंडळ परिसर असो, येथील सोसायटीधारक आणि ग्रामस्थांना गेल्या काही महिन्याभरापासून पाणी समस्येला तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे लहान मुलांना सांभाळायचं की घरातली कामं, त्यातही पाणी नसल्यानं सतत चिडचिड, यामुळे आता नागरिक संतापलेत. सत्ताधारी सदस्यांना सांगूनही कामं होत नसल्यानं येथील काही ग्रामस्थांनी ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी यांना माहिती दिली आणि लागलीच नेरळ शिवसेना शहर प्रमुख बंडू क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांना सोबत घेऊन थेट नेरळ ग्रामपंचायत कार्यालय शिवसैनिकांनी गाठलं. यावेळी जिल्हा परिषद वॉर्ड प्रमुख अल्पेश मनवे, संपर्क प्रमुख संदेश लाड, उपशहर प्रमुख संतोष सारंग, सहसंघटक बाबू चव्हाण, महिला शहर प्रमुख सुजाता मनवे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसेना महिला आघाडी वर्ग उपस्थित होते. दरम्यान पाणी टंचाई परिसरात सरपंच उषा पारधी, उपसरपंच मंगेश म्हस्कर, सदस्य राजन लोभी, शंकर घोडविंदे, संतोष शिंगाडे, श्रद्धा कराळे, शिवाली पोद्दार, केतन पोद्दार यांनी नेरळ पूर्व परिसराला भेट देत पाणी टंचाईची पाहणी केली. तर ग्रामस्थांशी संवाद साधून लवकरच येथील पाणी टंचाई सुटेल असं आश्वासन देखील दिलं. सोबतच ग्रामस्थांनी परिसरात रस्त्यावर रिक्षा आणि वाहनं उभी असल्यानं पाण्याचा टँकर सुद्धा येत नसल्यानं येथे ट्रॅफिक होते, चालायला जागा नसते असं सांगितलं. तर ग्रामस्थांची ही मागणी देखील पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन सोडवू असं ग्रामपंचायत प्रशासनानं सांगितलंय. एकूणच नेरळ शहरात अनेक अडचणींचा सामना नागरिकांना करावा लागत असताना केवळ पूर्व परिसरात पाणी समस्या नाही तर ही समस्या संपूर्ण शहरवासियांना भेडसावतीये. खांडा परिसर देखील तीन दिवस पाणी विना होता. त्यामुळे लवकरात लवकर गावात पाणी समस्या ही मूलभूत गरज असल्यानं ती प्रथम सोडवावी अशी मागणी आता पुढे येते. परंतु ही समस्या सुटली नाही तर नेरळ शहर प्रमुख क्षीरसागर हे गावाची व्यथा आपल्या खांद्यावर घेऊन सोडवणार का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.